नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पतीने आपल्या आपल्या यूट्यूबर पत्नीला प्रियकरासोबत पाहिलं, त्यानंतर पुढे जे काही घडलं आहे त्याने अख्खं गाव हादरलं आहे. पण असं काय घडलं आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच आपल्या C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर रवीना आणि सुरेश जवळपास दीड वर्षांपूर्वी इंस्टाग्रामच्या माध्यमातून एकमेकांच्या संपर्कात आले होते. यानंतर त्यांनी एकत्र व्हिडिओ बनवण्यासही सुरुवात केली. रवीनाच्या सोशल मीडियाच्या व्यसनामुळे तिचं आणि पतीचं अनेकदा भांडण होत असे. पतीला रवीनाचे सुरेशसोबत विवाहबाह्य संबंध आहेत असा संशय देखील आला होता. पंचवीस मार्च रोजी प्रवीण घरी आला आणि आपली भीती अखेर खरी ठरल्याचं पाहून त्याला धक्का बसला. त्याने रवीना आणि सुरेशला नको त्या अवस्थेत पाहिलं. यानंतर त्याचा पारा चढला. दोघांमध्ये मोठा वादही झाला. अखेर रवीनाने तिच्या दुपट्ट्याने प्रवीणचा गळा दाबून खून केल्याचा आरोप केला. हत्या केल्यानंतर रवीनाने रात्र होण्याची वाट पाहिली. नंतर दोघांनी प्रवीणचा मृतदेह दुचाकीवर नेला आणि सुमारे सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यात फेकला. तीन दिवसानंतर प्रवीणचा कुजलेला मृतदेह नाल्यात सापडला. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेल्या फुटेजवरून रवीनाचे सुरेशशी प्रेमसंबंध असल्याचं आणि ही हत्या त्यांनीच केल्याचं उघड झालं. रवीनाचे इंस्टाग्रामवर चौतीस हजारांहून अधिक फॉलोअर्स आणि यूट्यूब चॅनलवर पाच हजारांहून अधिक फॉलोअर्स आहेत. हे व्हिडिओ बहुतेक विनोदी आणि कौटुंबिक मुद्द्यांवर आधारित आहे. आश्चर्य म्हणजे हेच व्हिडिओ तिला तिच्या खऱ्या कुटुंबापासून दूर नेत होते. रवीनाचं लग्न प्रवीणसोबत झालं होतं. प्रवीणचं वय पस्तीस होतं आणि त्यांना सहा वर्षाचा मुलगा देखील आहे. ती अनेकदा शूटिंगसाठी प्रवास करत असे आणि कंटेंट बनवण्यात व्यस्त असे. प्रवीण आणि कुटुंबातील इतरांनी यावर आक्षेप घेतला होता आणि यावरून वारंवार वाद देखील होत होते, पण ती कुणाचंही काहीही ऐकत नव्हती. सुरेशने पोलिसांना सांगितलं की रवीना शूटिंगसाठी बाहेर होती आणि पंचवीस मार्च रोजी भिवानीच्या प्रेमनगर येथील प्रवीणच्या घरी परतली. सुरेश तिला तिथे भेटला आणि दोघेही शारीरिक संबंध ठेवत असताना प्रवीणने त्यांना पाहिलं. त्यानंतर झालेल्या भांडणात त्याचा गळा दाबून खून देखील करण्यात आला. रवीनाने दिवसभर सर्व काही सामान्य असल्यासारखंच भासवलं. नातेवाईकांनी प्रवीण कुठे आहे असं विचारलं तेव्हा तिने आपल्याला काहीही माहीत नाही असं सांगितलं. ती रात्र होण्याची वाट पाहत होती. सुरेश त्याच्या बाईकवरून आला आणि दोघेही मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी त्यानंतर निघून गेले. सव्वीस मार्च रोजी पहाटे साडेबाराच्या सुमारास रवीना आणि सुरेश यांनी प्रवीणचा मृतदेह दुचाकीवर सुमारे सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या नाल्यात टाकला. त्यांनी मृतदेह नाल्यात फेकून दिला आणि ते परत आले. तीन दिवसानंतर पोलिसांना नाल्यातून प्रवीणचा कुजलेला मृतदेह सापडला आणि त्यानंतर तपास सुरू झाला. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये दुचाकीवर तीन जण असल्याचे दिसून आले, परंतु जेव्हा दुचाकी परत आली तेव्हा त्यापैकी एक जण बेपत्ता होता. पोलिसांनी दुचाकी स्वारांची ओळख पटवली आणि रवीना आणि सुरेश यांची चौकशी केली. त्यानंतर कसून चौकशी केल्यानंतर दोघांनीही गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर या धक्कादायक घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.